Let's go I ain't the first with the curse with the thirst that I wanna be better, not worse, man. It hurts. I'm on this earth with my words and I put them all together in circles Cause I wanna have worth working hella hard till they put me in the dirt. Gonna go far, man. Listen to my words. Gonna be a star, man. Life's like a blur. When you're working this hard, till yeah, you get the Yeah, I ain't taking a back seat. <laughs> गाडी आम्ही आर पी एम डाऊन करण्यासाठी लावून दिली आहे आणि आज आम्ही चाललेलो आहोत शिवजन्मभूमी म्हणजेच शिवनेरी आज आहे सव्वीस जानेवारी आणि त्यानिमित्ताने आम्ही तिथे जरा ध्वजारोहण पाहण्यासाठी चाललेलो आहोत मला शहरापासून तुम्हाला वाटलं असेल की हे अंगण धुतलं नाही पण असं काही नाही आहे कॉस्मॅटिक जरा आम्ही यूज नाही केले कालच तर आता इकडनं पुण्यावरनं तर आम्ही सध्या तिघेच चाललेलो आहोत पण गावावर आमची पूर्ण गँग येते पूर्ण शिवप्रतिष्ठान येत येते तर चला भेटूयात रस्त्यामध्ये तर मित्रांनो आता आपण जवळपास खेडजवळ पोहोचलेलो आहोत आणि आत्ता उजडले आहे जवळपास वाजले साडेसात अजूनही आपल्याला इथून जवळपास एक तास लागेल आणि आज जरा रोडवर जरा क्राऊड पण आहे कारण सव्वीस जानेवारी आहे प्रजासत्ताक दिन सगळ्यांना सुट्टीसुद्धा आहे त्यामुळे सगळे आपले बाहेर निघालेत एक्सप्लोअर करण्यासाठी आणि त्याच कारणाने आम्ही सुद्धा बाहेर निघालेलो आहोत पोहचलेला आहोत शिवनेरी गाड्याच्या पायथ्याशी आम्ही वर जाणार पण आम्हाला वर काय पार्किंग भेटली नाही त्यामुळे परत रि... खाली रिटर्न येऊन ते तिथे गाडी लावली आहे आणि आता चाललेलो आहे वर तसं सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन निमित्ताने सुट्टी असल्याकारणाने इथं प्र खूप अशी गर्दी दिसायला भेटेल वर कारण तुम्ही पाहू शकता किती अशा गाड्या इथं लागलेल्या आहेत अशा पूर्ण वरपर्यंत ही रांग गेलेली आहे तुम्ही पाहू शकता गडाच्या पायथ्याशी रांगेत असे दुकाने लावलेल्या आहेत इथे शिवाजी महाराजांची प्रतिमा असणारे टी शर्ट्स शिवाजी महाराजांची मूर्ती व इतर शोभेच्या वस्तू तुम्ही इथून घेऊ शकता तर मित्रांनो आता आपण सुरुवात केलेली आहे चढायला ॲक्च्युली मी तर पहिलेच आलेलो दहा मिनटापूर्वी पण काय झालं जो ट्रायपॉड करून यूज करून मी व्लॉक करतोय आज तो ट्रायपॉड मी खालीच विसरलेलो आणि तो सुद्धा राहिला होता गाडीच्यावरच विदाऊट ट्रायपॉडसुद्धा आपण काम करतो पण तो गाडीच्यावर राहिला होता जर कोणी घेऊन गेलाच तर मग काय करणार त्यामुळे परत खाली गेलो आणि पुन्हा वर आलो आणि जरा रेस्ट घ्यायला थांबलो परत आता आपल्या माल तुम्ही पाहू शकता शिवनेरीचा पहिला दरवाजा आहे म्हणजेच दरवाजा आता आपण आलेलो आहोत पहिल्या दरवाजापाशी मित्रांनो आता आपण पहिल्या दरवाजापाशी पहिल्या दरवाजा जर तुम्ही आत आला तरी ते रा लेफ्ट साईडहून वर जायला आहे वर तुम्ही गेलं तर सुंदर असं आहे चला चला मॅडम पाहू शकता गुलमोराचे सुंदर झाडे पूर्ण रस्त्यात तसंच आहे सुंदर असा बाजूला नजारा आणि राईट गुलमोरे झाडे आणि पण हे ही गोष्ट चांगली की पूर्ण ठिकाणी स्वच्छता आहे कुठे कचरा पडलेला नाही प्रशासनाने त्याची दखल चांगली अशी घेतलेली आहे सध्या गडावरती सुशोभीकरणाचं काम चालू आहे आणि त्यासाठी सुशोभी करण्या साहित्यवर आणण्यासाठी ठिकठिकाणी अशा ट्रॉलेज लावलेल्या आहेत ना आता आपण आलो गाड्या दुसऱ्या दरवाजापाशी म्हणजेच गणेश दरवाजा तुम्ही पाहू शकता दरवाजावरती सुंदर अशी जुनी कलाकृती केलेली आहे आणि इथं किल्ल्या आणि दरवाजाबद्दल माहिती दिलेली आहे तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता चला चला तर जाऊयात आपण पुढे आणि हे प्राचीन असेल लाकूडकाम आणि दरवाजा तोडतं नाही यावं यासाठी लावलेले हे बाण जेणेकरून हत्तीने किंवा घोड्याने तरी तोडायचं घेतलं तर तो तोडता नाही आहोत आणि आत्ता इथेच आहे हे सगळे सुशोभीकरण नंतर केलेले आणि आपल्या समोर जो मोडकलीच्या अवस्थेला असलेला हा दरवाजा आहे तो आहे परवानगीचा दरवाजा आणि त्याच्यात मागच्या बाजूला जो आहे तो आहे आत्ती दरवाजा आणि याच्या आतमध्ये सिमेंट नाही तर प्राकृतिक गोष्टींचं मिश्रण भरलेलं आहे जे व्हिडिओमध्ये पुढे मी दाखवलेला आहे तुम्हाला म्हटलं दरवाजा तोडता तोडताना यावा म्हणून ते काटे लावतात मागच्या दरवाजावर जरा कमी होते पण तुम्ही या दरवाजावर पाहू शकता किती असे लावले आणि दरवाजा पुढे येताच लगेच सुंदर असं गार्डन आहे किती तुम्ही जरा इथे वेळ घालू शकता शांत चित्तीने बसू शकता आणि इथे प्रचंड अशी शांतता आहे आणि तुम्ही जी ही जी मुलगी पाहतात ही फक्त दोन वर्षाची आहे आणि ही पूर्ण किल्ला आमच्यासोबत आणि ही पूर्ण किल्ला स्वतः चढली <laughs> फायनली इतरांना तुम्हाला दगड शिवकालीन जुन्या दगडात कोरलेले शिडा भेटतील Go. This is my quest, I'm gonna make it only. Call me obsessive, oh, I know. Call me selective with my notes. Call me aggressive with my flow. Call me offensive, even though. So yeah, we ain't gonna lie, life's tough. Try to get by, life's rough. Try to do it right, it's not enough. Even though you try, you still mess up. But I'm still gonna fight for what I love. Still gonna die for what I love. Still gonna try, I won't give up. Ha! Allah? <laughs> शिपाई दरवाजा पार करून तुम्ही उजव्या बाजूला गेलात की दोन वाटा फिरतात उजवी वाट आहे जी शिवाई मंदिराकडे जाते आणि डावी वाट जी आहे ती गडाकडे जाते आणि शिपाई दरवाज्या वरच्या बाजूला पाण्याचे टाके बांधलेले आहेत की सा, राईट साइड मंदिरावरती रास्ता जातो तुम्ही इकडनं मंदिरात जाऊन या रस्त्याने सुद्धा वर जाऊ शकता किंवा जर तुम्ही पहिले किल्ल्यावर गेलेत तर ह्या मागच्या रस्त्यानेच इथे खाली मंदिरावर घेऊ शकता तुम्हाला असं गोल फिरण्याची गरज नाही बाहेर आले तर इथं पाणी पिण्यासाठी जास्त जागा आहे आणि या बाजून हा रस्ता जातो ते पुढे एक कडा आणि ज्या मी तुम्हाला खालनं ला लेण्या दाखवल्या त्या लेण्यांच्या रस्ता जातो I won't finally be try to get by life swap try to do it right it's not enough even though you try you still mess up but I'm still gonna fight for what I love still gonna die for what I love still gonna try I won't give up still gonna fight until I wanna say I'm way too obsessed and I've got nothing left and I'm not quite there yet but those words they'll regret cause I've got something left and I'm not giving you I will not let them win, I won't stop till the end, no! so i don't repeat history and people won't admit to me they don't want a victory bad enough to get a see they'd rather just go leave it be i know oh, this journey i've been on since 13 working hard and learning never stopping searching yeah it's burning all this passion oh तिथे आपलं एक काढा आहे आणि प्राचीन लेन आहेत तर त्या पाहून आम्ही आता रिटर्न गडा गडाच्या दिशेनं चाललेलो तुम्हाला मागाशी मी थोडा रस्ता दाखवला की राईट साईडनं जायचे तुम्ही पाहू शकता They say I'm way too obsessed, and I've got nothing left, and I'm not quite there yet. But those words they'll regret. She went there according to Mingada's additional kit to Malay the main under the laptop. I let me put a power shock to so big another I've got something left, and I'm not giving in. I will not let them win. I won't stop till the end. No. पुन्हा एक गार्डन केलेलं आहे गार्डन आहे आता <स्थावणीड़ा> आम्ही वरच्या त्या तुम्हाला आता दाखवतो त्या गार्डनमध्ये बसलेले जरा इथे रेस्ट घेतोय कारण आमच्यासोबत जे शिवप्रतिष्ठानची जारकरी यांना होते म्हणजे माझ्या गावचे लोक त्यांची गाडी जरा रस्त्यात खराब झालेली त्यामुळे त्यांना जरा उशीर झाला यायला तर हे आले त्याच्या पायतेच आहेत तर आपण त्यांची वाट बघते किती वर आले की त्यांच्यासोबत आपण पाळणा घराजवळ जाऊ आणि शिवाजी महाराजांचे दर्शन घेऊ त्यांची वाट बघून कंटाळा होता म्हणून काहीतरी आपण टाइमपास करत बसले आणि शेवटी आवडी प्रतीक्षा संपली आणि आपण त्यांची वाट बघतो ते आले होते ज्यांची आपण वाट बघतो ते आले हे नमुने अर्धे पुढे गेले गाडी ती गाडी बंद झाली होती प्रतीक भावते माझे मिस्टर प्रतीक आठवडा आयडी मला फॉलो करा भावाला फॉलो करा लाईक करायचे सगळ्या पोस्ट तर मित्रांनो अशी काहीतरी वाईट बसते तर धारकेऱ्यांसोबत आपण येत आहे तुम्ही कधी किल्ल्यावर तर अशी कधी तुम्ही जॉईन करा पण हे सगळे आमच्या गावालेच आहेत आमच्या प्रतिष्ठानची मंडळी सगळी आणि हे आमच्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि तो उपाध्यक्ष

तर मित्रांनो आता आपण त्या वस्तूमध्ये जाणार आहे ज्या वास्तूने जा ज्या जागेने या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज अशा महान पुरुष जिला तो मगलीतच्या वस्तूंमध्ये आणलेलोय शिवाजी महाराजांचा पालना सुद्धा दिते आहे तेव्हा आपण पाहिलेलं आहे आता आपल्या समोर जे आहे ते आहे बदामीतल लावून आता उन्हाळा असल्या कारणाने पाणी वगैरे तर काहीच नाही आहे आता आपण दादा खाली कडेलोट आहे तर आपण मित्राला जोड सोबत घेऊन जाऊया चलू समोर इथे कडेलोट आहे आणि हो हा सुंदर आजूबाजूचा असा नजारा तर चला आपण कडलोटावर जाऊया सध्या Okay, hey, stay up late nights, still the pain, and my mind it decays the as I try to make a change, see the sun, see it set, feel cool. you yeah. give memory. Can do it on my own, yeah. Wake up early mornings, late nights, hopping on a different flight. What's the meaning of life? Ayy hey? Wake up, same ish, different day, make a wish, call it pray. Have my sick and so, mild. आणि आमच्या साथीदारांची आवाज खराब झालेली आहे तर आता वर आम्हाला एखाद्या वास्तू दिसते तर आम्ही तिकडे जायचा विचार करतोय जरा मुलांशी बोलतो आम्ही इथं आलेला किल्ला करायला पण आमचं हे हे मिंडाचं एम्प्लॉय हे सुधारा इथं लेक्चर द्यायला लागले आम्ही सगळे इकडचं एक्सप्लोर केलंय आणि आता आम्ही आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला खाली जाताना फक्त शिवाई मंदिराचं दर्शन घ्यायचे आम्ही ऑलरेडी जाऊन आलोय पण हे गेले नाही डायरेक्ट किल्ल्यावरती आले यांना तिकडे आम्ही म्हणून की वर जायचं पण आमचे काही ऑलरेडी आपण पोवाड्या कारण धारकरी आहेत म्हणजे पोवाडे होणारच रील चालू करणार मी पण काय करणार का आता इथे एक गाभारा टाइप केलेली आहे कमानी निजामशाहीच्या म्हणजे बांधली गेली आहे एक दाखवतो व्हिडिओ बंद करून पाहू शकता आणि इथं रिनोवेशनचं काम चालू आहे रिनोव्हेशन काल किल्ल्यावर काय जाताना तुम्हाला टाक पाण्याचा टाका दाखवता दा राहिलो द्या तर तुम्ही पाहू शकता आणि इथे चांगले जरा वरती असं जाळी लागलेली जरी कोणी असं चुकून जरी गेलं तरी काही पडणार नाही सेफ्टीसाठी चांगलं आहे तर पूर्ण अशा पा पाण्याच्या ता। टाक्यात आणि आपली परतीची वाट तर मित्रांनो जसं मी तुम्हाला म्हणलो की सिमेंट नाही तर प्राकृतिक गोष्टींचं मिश्रण इथं यूज होतं बांधकामासाठी तर तुम्ही पाहू शकता एवढ्या गोष्टींचं मिश्रण हे केलं जातं आणि या सगळ्या गोष्टी एकत्रितपणे या मोठ्या रोलरमध्ये टाकून त्याला पिसलं जातं आणि मग बांधकामासाठी यूज केलं जातं आणि त्याचं काही मिश्रण केलेलं मागे सुद्धा आहे छत्रपती शिवाजी महाराज तर मित्रांनो आता आपण ऑलमोस्ट गड खाली उतरलेलो आहोत तर आजचा शिवनेरीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला तुम्ही कमेंट्स मध्ये नक्कीच सांगा आणि जर काही इम्प्रूव्हमेंट असेल तर तुम्ही मला कमेंट मध्ये टाकून द्या त्याची मी नेक्स्ट ब्लॉग मध्ये दुम नक्कीच काळजी घेईल तर भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तोपर्यंत शिवराय